नमस्कार मित्रांनो, तुम्ही पाहता Shetkari Gatha हे यूट्यूब चॅनल. तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतच बेल आयकन घंटीचे बटन दाबा, जेणेकरून तुम्हाला नवीन व्हिडिओविषयी माहिती मिळेल. हा व्हिडिओ पूर्ण नक्की पहा. आपल्या कपाशीला पात्या आणि फुलं लागण्यास जर सुरुवात झाली असेल तर आपल्याला जास्तीत जास्त पात्यांची संख्या वाढ व्हावी, पातीगळ न व्हावी, कपाशीला फुटव्यांची संख्या वाढावी याकरता आपण हे फवारणी घेत आहोत. आपण हे फवारणीमध्ये या पाच टॉनिकपैकी एक कोणतेही टॉनिक वापरू शकता. हे टॉपचे पाच टॉनिक आहे. नंबर एकचे जे टॉनिक आहे ते कोरोमंडलचे फॅन्टॅक प्लस, याचा वापर तुम्ही पंधरा लिटरच्या पंपासाठी वीस एम एल वापर करू शकता. दुसऱ्या नंबरचे जे टॉनिक आहे ते सिजेंटा कंपनीचे इसाबियन आहे. याचा वापर तुम्ही पंधरा लिटरच्या पंपासाठी तीस एम एल याचा वापर करू शकता. तीन नंबरचे जे टॉनिक आहे ते टाटा बहार आहे, टाटा कंपनीचे. याचा तुम्ही पंधरा लिटरच्या पंपासाठी चाळीस एम एल वापर करू शकता. चौथ्या नंबरचे जे टॉनिक आहे ते घरडा कंपनीचे चमत्कार आहे. याचा तुम्ही पंधरा लिटरच्या पंपासाठी वीस ते पंचवीस एम एल वापर करू शकता. या टॉनिकमुळे तुमच्या कपाशीची जर जास्त अतिरिक्त वाढ जर होत असेल तर याच्यामुळे वाढ थांबते आणि फुलपात्यांची संख्यामध्ये वाढ होते. पाचव्या नंबरचे जे टॉनिक आहे ते सिजेंटा कंपनीचे कल्टर आहे. याचा तुम्ही पंधरा लिटरच्या पंपासाठी पाच एम एल वापर करू शकता. याच्यामुळे तुमच्या कपाशीची अतिरिक्त वाढ थांबते आणि फुलगळ होऊ देत नाही, जास्तीत जास्त पात्यांची संख्या वाढ होते. मित्रांनो, या टॉनिकमुळे तुमच्या कपाशीला जास्तीत जास्त पात्यांची संख्या आणि फुलांची संख्यामध्ये वाढ होते आणि फुटव्यांची संख्या वाढते, फुलगळ कमी होते आणि तुमच्या कपाशीची जर अतिरिक्त वाढ जर होत असेल ते सुद्धा याने थांबते. याच्यासोबत आपण एक बुरशीनाशक घेऊ शकता, ते रोको बुरशीनाशक.
हे तुम्ही पंधरा लिटरच्या पंपासाठी तीस ग्राम वापरू शकता. याच्यासोबत फुटव्यांची वाढ होण्याकरता बारा एकसष्ट झिरो हे विद्राव्य खत तुम्हाला वापरायचं आहे. हे पंधरा लिटरच्या पंपासाठी शंभर ग्राम तुम्ही वापरू शकता. आपल्या कपाशीवर जर मावा, तुडतुडे, थ्रिप्स, पांढरी माशी यासारख्या किडींसाठी आपण बेस्ट ॲग्रोलाईफ कंपनीचे हे कीटकनाशक रोनफेन हे आपण पंधरा लिटरच्या पंपासाठी तीस ते पस्तीस एम एल याचा वापर करू शकता. याच्यासोबत आपल्याला बोंडअळीच्या नियंत्रणासाठी नागार्जुन कंपनीचे प्रोफेक्ट सुपर हे आपल्याला वापरायचे आहे. तर हे पंधरा लिटरच्या पंपासाठी तुम्ही तीस एम एल याचा वापर करू शकता. मित्रांनो, या फवारणीमुळे तुमच्या कपाशीला निश्चितच चांगला फायदा होईल. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.